काल राज्यातल्या 10 महानगरपालिकांसाठी मतदानाची प्रक्रिया पूर्ण झाली आणि जवळपास प्रत्येकच महानगरपालिकेमध्ये मतदानाचा टक्का वाढलेला पाहायला मिळाला. त्यामुळे स्वाभाविकपणे चर्चा सुरू झाली की या वाढलेल्या टक्क्याचा फायदा नेमका कुणाला होणार, या सगळ्या संदर्भात आणि एक एक्झिट पोलही आलेला आहे, त्याच्या आकड्यांसंदर्भातही बातचीत करण्यासाठी भाजपचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे सध्या आपल्यासोबत आहेत. दानवे साहेब, मला खरं तर कल्पना आहे की खूपच धाकधूक भाजपची वाढलेली असेल. भाजप रिलॅक्स आहे या आकड्यांनंतर एक्झिट पोलच्या, का काय काय वातावरण आहे भाजपच्या गोटात?
एकतर गेले 15 दिवस निवडणुकीच्या कॅम्पेनमध्ये आम्ही फिरतो आणि प्रत्यक्षरित्या सर्व ठिकाणी आम्ही जाऊन आलो. मी स्वतः 20 जिल्ह्यामध्ये गेलो, 5 महापालिकेमध्ये गेलो आणि त्यामुळं केवळ वर्तमानपत्रातल्या बातम्या किंवा चॅनलवर आलेला एक्झिट पोल याचाच आधार घेत नाही. त्यांनी वर्तवलेलं जे काही आकडे आहे खरं तर ते बरोबर आहेत, त्यामध्ये थोडाफार बदल इकडे तिकडे होऊ शकतो. पण मला असं वाटतं की आमच्या गोटामध्ये कुठल्याही प्रकारची धाकधूक नाही आणि आम्ही आत्मविश्वासानं सांगू शकतो की 25 जिल्हा परिषदा आणि 10 महापालिका ज्या आत्ता झाल्यात यामध्ये किमान 12 जिल्हा परिषदेमध्ये भारतीय जनता पार्टी स्वबळावर सत्ता मिळवल. बाकी ठिकाणी आमच्याशिवाय कोणाची सत्ता येऊ शकणार नाही, आमच्या सहकार्याशिवाय, अशा प्रकारची स्थिती आहे. 10 महापालिकेमध्ये कॉन्फिडंट आहेत आम्ही की 6 महापालिकेवर भारतीय जनता पार्टीची सत्ता येणार आहे. त्यामुळं आम्ही कुठंही त्याबद्दलची चिंता करत नाही.
दानवे साहेब, खास करून मुंबईचे आकडे, कारण अख्ख्या देशाचं लक्ष मुंबईकडे लागलंय. मुंबईमध्ये अंदाज आहे की भाजपला साधारणतः 80 ते 88 जागा आणि शिवसेनेला 86 ते 92, म्हणजे आपल्या दोघांमध्ये खूप काटेकी टक्कर असणार आहे. भाजपचे आकडे समाधानकारक आहेत आपल्यासाठी?
मला असं वाटतं की कालच्या चॅनलने जे आकडे दिलेत किंवा जो सर्वे आला तो सर्वे जवळपास शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाला समान अशा प्रकारच्या जागा दाखवलेल्या आहेत. परंतु मला स्वतःला खात्री आहे की उद्या निकाल लागणारे, फार काळ नाही जात. निकालानंतर आपल्या लक्षात येईल की मुंबईमध्ये भारतीय जनता पार्टी स्पष्ट बहुमत मिळून त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा महापौर होईल, याबद्दल आमच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारची शंका नाही आहे.
खरं तर विशेष उत्सुकता आहे सगळ्यांना ती म्हणजे मुंबई, ठाणे, त्याचबरोबर पुणे या सगळ्या परिसरातली. तुमचा एक्झिट पोल म्हणजे भाजपचा एक्झिट पोल या शहरांबद्दल काय भाकीत वर्तवतोय?
बघा, आकडे तर आपल्या समोर आलेत. एक गोष्ट खरी आहे की मुंबईच्या बाबतीत मी आपल्याला सांगितलं आहे, नाशिक, पुणे आम्ही जिंकणार आहे. ठाण्याच्या संदर्भात आमचे पूर्वी 5 नगरसेवक होते आणि त्या ठिकाणी आमची कितीतरी पटीनं जास्त ताकद वाढणार आहे. परंतु पुणे, नाशिक आणि मुंबई, नागपूर, अमरावती, उल्हासनगर, सोलापूर या ज्या महापालिका आहे या महापालिकेमध्ये भारतीय जनता पार्टी स्वबळावर सत्ता स्थापन करीन. ठाण्यामध्ये पूर्वीपेक्षा आमची ताकद नक्कीच वाढलेली असेल.
आपण जर का या एक्झिट पोलचा विचार केला जो ॲक्सिस आणि इंडिया टुडेनं केलेला आहे, एक 2-3 महानगरपालिका वगळता, म्हणजे एक ठाणे वगळता, नागपूर वगळता, साधारणतः कुठेच कुठल्याही पक्षाला स्पष्ट बहुमत मिळेल असं चित्र नाही. मुंबईत सुद्धा नाही, नाशिकमध्ये सुद्धा नाही. अशा परिस्थितीत स्वाभाविकपणे पुढचा प्रश्न की कोण काय करणार, तुम्ही काय करणार म्हणजे बेसिकली?
हे बघा, आत्ता तर आम्ही ज्या निवडणुका लढलो त्या पूर्ण ताकदीनिशी लढलो आणि आम्हाला स्वतःला आत्मविश्वास आहे की ज्या ठिकाणी मी आपल्याला सांगितलं, जी नावं घेतलीत महापालिकांचे किंवा जिल्हा परिषदांचे, त्या ठिकाणी आम्हाला कोणाच्या आकड्यांची गरज पडणार नाही. त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी स्वबळावर सत्ता स्थापन करेल. निवडणुकीनंतर जी परिस्थिती निर्माण होईल त्यावेळेस पुन्हा भारतीय जनता पार्टी या विषयाचा विचार करेल.
खास करून स्पेसिफिकली मुंबईसाठीचा प्रश्न, मुंबईमध्ये सुद्धा आपल्या दोघांमध्ये काटेकी टक्कर आहे, पण कुणीही एक पक्ष 114च्या जवळ जातोय अशी परिस्थिती नाहीये. मुंबईमध्ये काय करणार? निकालाच्या नंतर शिवसेना आणि भाजप या दोनही पक्षांची भूमिका काय असेल?
भारतीय जनता पार्टीची भूमिका स्पष्ट आहे की आम्ही या ज्या निवडणुका लढलो या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीला स्पष्ट बहुमत मिळणार आहे. परंतु या उपरही एखाद्या पक्षाला जर बहुमत मिळालं नाही आणि एकमेकाची गरज घ्यायची गरज पडली, एकमेकाची मदत घ्यायची गरज पडली, तर भारतीय जनता पार्टीची भूमिका स्पष्ट आहे की युती काही आम्ही तोडलेली नाही, युती शिवसेनेनं तोडलेली आहे आणि त्यामुळं भूमिका त्यांना ठरवायची. आमची भूमिका स्पष्ट आहे की आम्ही बहुमतामध्ये येऊ, पण या उपर परिस्थिती निर्माण झाली तर ज्याला कोणाला मदत घ्यायची गरज पडली, आम्हाला जर मदत पडणारच नाही, पण कोणाला जर मदत आमची घ्यायची गरज पडली तर मला असं वाटतं की ती भूमिका त्यांनी ठरवायची, आम्ही ठरवणार नाही.
ठीक आहे, पण या परिस्थितीमध्ये जर का भाजपचे आकडे अधिक असतील तर मग भाजप प्रस्ताव देणार का सेनेकडे?
मला असं वाटतं की परिस्थिती उद्या स्पष्ट होईल आणि भारतीय जनता पार्टीला कोणाच्याही मदतीची गरज पडणार नाही अशा प्रकारचे निकाल येतील. आम्ही कॉन्फिडंट आहे आणि भारतीय जनता पार्टी या ठिकाणी स्वबळावर सत्ता मिळवेल.
मुंबईमध्ये यावेळेला जवळपास 10% मतदान वाढलेलं आहे. तुम्हाला रिपोर्ट्स काय मिळाले? कुठल्या बूथवरती, कुठल्या वॉर्डात हे मतदान अधिक झालेलं आहे आणि त्याचा फायदा कुणाला होऊ शकतो, आपला अंदाज काय आहे?
हे बघा, आम्ही जो अंदाज घेतला आणि जे आकडे आमच्या समोर आले पूर्वीपेक्षा मध्ये वाढलेलं आहे आणि आतापर्यंत 40, 42, 45% वर हे मतदान जात नव्हतं, परंतु हे जे मतदान जेव्हा जेव्हा मतदान वाढतं तेव्हा त्याचा फायदा आम्हाला झालेला आहे. प्रामुख्यानं ज्या ज्या ठिकाणी मतदान वाढलं, ज्या ठिकाणी आमचे कार्यकर्ते प्रभावीपणानं काम करत होते, मतदाराला बाहेर काढत होते. तशी यंत्रणा भारतीय जनता पार्टीनं मुंबईमध्ये उभी केली होती आणि आम्ही मतदानाचा टक्का वाढवण्यामध्ये आम्ही यशस्वी ठरलो आणि त्यामुळं आम्हाला पक्की खात्री आहे की मतदान जे वाढलं आहे ते भारतीय जनता पार्टीच्या फायद्याचं आहे आणि जे ज्या ज्या ठिकाणी मतदान वाढलं ते जे बूथ आम्ही तपासले त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचंच वर्चस्व आहे आणि त्यामुळं त्याचा फायदा भारतीय जनता पार्टीला होणार आहे.
वाढलेलं मतदान हा विषय काल जितका हायलाइटेड होता तितकाच महत्त्वाचा मुद्दा होता तो म्हणजे मुंबईमध्ये जवळपास 11 लाख नागरिकांना मतदान करता आलं नाही मतदार यादीमध्ये नाव नसल्यामुळे. भाजपकडे या संदर्भातले इनपुट्स काय आलेले आहेत आणि विरोधकांचा असा थेट आरोप आहे की म्हणजे अधिकारांचा दुरुपयोग केल्यामुळे या सगळ्या गोष्टी घडल्यात, लोकांची नावं गायब झाली आहेत.
हा प्रकार काही केवळ मुंबईपुरताच झाला असं नाही आहे. मला काल आमच्या भाजपच्या कार्यकर्त्याचे अमरावतीवरून फोन आले, उल्हासनगरवरून फोन आले. हे काही कोण्या एका पक्षाचे मुद्दामहून गाळलेले कोणी नावं नाही. मागच्या विधानसभेच्या निवडणुकीत ज्या मतदारांनी मतदान केलं त्यांचे नावं यावेळेस मतदानाला येऊ शकले नाही. अशा प्रकारच्या तक्रारी भारतीय जनता पार्टीनं सुद्धा माझ्याकडे केलेल्या आहेत. आम्ही निवडणूक आयोगालाही कळवलेलं आहे. परंतु आता राजकीय वैफल्यातून अशा प्रकारचे आरोप भारतीय जनता पार्टीवर करणं मला असं वाटतं हे चुकीचं आहे. यामध्ये भारतीय जनता पार्टीचा काही हस्तक्षेप नाही. हा पूर्णपणानं निवडणूक आयोगाच्या अखत्यारीतला विषय असल्यामुळं भारतीय जनता पार्टी त्यावर मत व्यक्त करणार नाही.
आपल्यालाही कल्पना आहे की या निवडणुकांना म्हणजे महानगरपालिका, जिल्हा परिषदा यांना मिनी विधानसभेची निवडणूक असं मानलं जाते, मिनी विधानसभा मानलं जात आहे. मंत्र्यांना काही स्पेसिफिक टार्गेट देण्यात आले होते का आणि यापुढची अप्रेझल जी होतील ती याच कामगिरीवर आधारित असतील का?
असं आहे, भारतीय जनता पार्टीनं गेले 2 महिने या राज्यामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समित्या आणि महापालिकेच्या निवडणुकीची तयारी केली होती. मी स्वतः मुख्यमंत्री, आम्ही विभागवाईज बैठका बोलावल्या आणि या बैठकीमध्ये आम्ही कामाचं वाटप केलं होतं. प्रत्येक आमदारांनी आपल्या मतदारसंघामध्ये आपला परफॉर्मन्स दाखवावा, प्रत्येक खासदारांनी आपल्या मतदारसंघामध्ये जास्तीत जास्त सीट निवडून आणावे आणि प्रत्येक पालकमंत्र्यांनी आपल्या जिल्ह्यावर नियंत्रण ठेवून त्या ठिकाणी सीट जास्त निवडून आणावा, अशा प्रकारची आम्ही रचना केली. आमचा जो कोर ग्रुप आहे ज्यामध्ये विनोदजी तावडे आहेत, पंकजा मुंडे आहे, सुधीर भाऊ मुनगंटीवार आहे, चंद्रकांत दादा आहे, मी आहे, मुख्यमंत्री आहे, ही जी आमची टीम आहे ही राज्यातल्या जवळपास बऱ्याच भागामध्ये जाऊन आली. मी स्वतः 20 जिल्ह्यामध्ये आणि 5 महापालिकामध्ये जाऊन आलो, 72 सभा मी केल्या आणि मुख्यमंत्र्यांतर जवळपास सर्व जिल्हे आणि महापालिका केल्या. तर त्यामुळं मला असं वाटतं की प्रत्येक मंत्र्यांचा जो परफॉर्मन्स असणार आहे निवडणुकीनंतर तो अत्यंत चांगला राहणार आहे. कारण आम्ही जी आत्ता आकडेवारी जमा केली या राज्यामध्ये पुन्हा एकदा भारतीय जनता पक्ष हा 1 नंबरचा पक्ष ठरणार आहे आणि या उपरही काही ठिकाणी जर कमी पडलं तसं आम्ही मूल्यांकन करू आणि त्या स्थितीवर विचार करू.
पुन्हा एकदा मुंबई संदर्भातलाच प्रश्न, अंदाज तर आलेले आहेत, असा अंदाज एक बांधला जातोय की भाजप जर का 100 पर्यंत पोहोचलं, 100 पर्यंत जागा भाजपला मिळाल्या तर पारंपरिक मित्रांकडेच आपण जाल का नवीन मित्र शोधण्याचाही प्रयत्न होईल भाजपकडनं? तशी काही चाचपणी सुरू झाली आहे का?
आणि आमच्या मित्राशी आमच्या नाही आहेत काही गोष्टी, त्यांच्यात आणि आमच्यामध्ये आमचे मतभेद आहेत. पारदर्शकतेच्या मुद्द्यावर आम्ही चर्चाला सुरुवात केली होती आणि त्याच विषयामध्ये ही चर्चा राहून चर्चा आमची संपलेली आहे आणि त्यानंतर त्यांनी युती तोडल्याची घोषणा केलेली आहे. एकतर आम्ही समविचारी पक्ष आहेत, या राज्यातल्या जनतेला असं वाटतं की आम्ही एकत्र यावं, परंतु माझं स्वतःचं मत आणि आमच्या पार्टीचं मत आहे की या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीला कोणाच्या मताची गरज पडणार नाही आणि स्वबळावर आम्ही ही निवडणूक लढू. ही निवडणूक लढलो आणि या ठिकाणी आम्ही आमचा महापौर नक्कीच करणार आहे, त्यामुळे आम्हाला कोणाची गरजच पडणार नाही.
खरं तर दानवे साहेब, आपण मगाशी उल्लेख केलात की आपण एक 72 वगैरे सभा घेतल्यात, पण मुख्यमंत्र्यांनी किती सभा, कारण बिचाऱ्यांचा आवाजही खरं तर गेलेला होता सभा घेऊन घेऊन, आणि असंही होतं की कुठेतरी कामकाजाकडे झालं दुर्लक्ष आणि मुख्यमंत्री महाराष्ट्रभर फिरतायत, त्यांचाच चेहरा प्रोजेक्ट होतोय, काय नेमकं?
हे बघा, सरकारचा चेहरा मुख्यमंत्रीच असतो आणि पक्षाचा चेहरा हा पार्टीचा अध्यक्ष असतो. एकाच वेळेस एवढ्या निवडणुका येण्याची ही पहिली वेळ होती. पदवीधर मतदारसंघ त्याची निवडणूक होती, शिक्षक मतदारसंघाची निवडणूक होती, जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक होती, महापालिकेची निवडणूक होती आणि त्यामुळं निवडणुकी अगोदर कोणी कुठं जायचं याची रचना भारतीय जनता पार्टीनं केली होती. आणि मला असं वाटतं की निवडणुकीनंतर मी जेव्हा बघितलं की ठरल्याप्रमाणे काय झालं काय नाही झालं, अगदी 100% ठरल्याप्रमाणे आमचे प्रत्येक नेते ठरवून दिलेल्या ठिकाणी गेले आणि त्या त्या ठिकाणी त्यांनी नीटपणानं जबाबदाऱ्या पार पाडल्या. अर्थात मुख्यमंत्री हा सरकारचा चेहरा असल्यामुळं त्यांना सर्वाकडं जावं लागलं. तेही सर्व जिल्ह्यामध्ये जाऊन आले, सर्व महापालिकामध्ये जाऊन आले आणि त्यांनी एक सरकार म्हणून जनतेला शब्द दिला की निवडणुकामध्ये जर आम्ही जिंकलो तर हे हे कामं करण्याची माझी जबाबदारी आहे. त्यामुळं कोणी एक चेहरा नाही तर भारतीय जनता पार्टीमध्ये टीम वर्क म्हणून काम केलं जातं, परंतु सरकारचा चेहरा म्हणून मुख्यमंत्री सगळ्या ठिकाणी जाऊन आले.
नक्कीच एक्झिट पोलचे जे आकडे आलेले आहेत त्या आकड्यांनुसारच भाजपला यश मिळेल याबद्दल आपल्याला आत्मविश्वास आहे. उद्याच्या निकालांसाठी खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद ABP माझाशी बातचीत केली त्याबद्दल. आणि यानंतर विशेष कार्यक्रमात एक छोटासा ब्रेक घेऊया. बघत रहा ABP माझा.